मांगाला मातंग करणारे सर्व महाराष्ट्रातले तमाम मातंगाचे सर्वांचे बापाचे बाप क्रांतिकारक डॉक्टर बाबासाहेब गोखले, मातंग समाजाला आरक्षण मिळावं म्हणून ज्यांनी स्वतःच्या संसाराचा मुलाबाळाचा विचार न केला असे संजय भाऊ ताकतोडे, मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मिळावं म्हणून या महाराष्ट्रामध्ये पहिला जो बळी गेला मातंग समाजाचा असे पोचीरामजी कांबळे, या सर्व महामानवांना महापुरुषांना अभिवादन करतो आणि माझ्या मनोगताला सुरुवात करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पद से बड़ा होता है, ना कोई कद से बड़ा होता है, ना कोई पद से बड़ा होता है, जो दूसरों की मुसीबत में खड़ा होता है वही सबसे बड़ा होता है, वही सबसे बड़ा होता है. मित्रांनो, आपण या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती साजरी करीत आहोत. आता या ठिकाणी कलावे सरांनी सांगितलेलं आहे, जयंती कोणाची साजरी केली जाते, का केली जाते, कशासाठी केली जाते. जयंती ही ज्यांनी समाजासाठी, देशासाठी, राज्यासाठी स्वतःच्या संसाराचा विचार नाही केला, समाज परिवर्तनासाठी ज्यांना स्वतःचं रक्त सांडवलं, झिजवलं, अशा महान व्यक्तीची जयंती साजरी केली जाते. मित्रांनो, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं शिक्षण 1.5 दिवसाचं. खरं तर म्हणलं तर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं पूर्ण परिचय या ठिकाणी खरा सरने बऱ्यापैकी चांगला केलेला आहे. आपण लहुजी बाबाची अवलाद आहोत. लहुजी बाबा कोण? और देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून अविवाहित राहून स्वतःच रक्त बलिदान दिलं स्वतः, असे आपण क्रांतिकारक लहुजीची अवलाद आहोत हे आपल्याला विसरायला नाही पाहिजे. ज्यांनी 1.5 दिवस शाळा शिकून या देशामध्ये नावलौकिक केलं, आपण अशा अण्णाभाऊ साठे यांची अवलाद आहोत. ज्यांनी शिक्षणासाठी दलित बहुजनाची शाळा सुरू केली, ह्या भटोऱ्या लोकांनी त्रास देण्याचं काम त्या ठिकाणी ज्योतिबाला केलेलं, आपल्या ज्योतिबा बाबाला. तरी पण दलित बहुजनाची शाळा सुरू करणारे बहुजनाची आपण यांची अवलाद आहोत. अरे बाईवर कानाडोळा जर टाकला तर त्या कानाडोळा टाकला, स्पर्श केला, त्या माणसाचा हात कापला, असे छत्रपती शाहू, आपण छत्रपती शाहूची अवलाद आहोत.
परंतु या लोकांचा इतिहास हा डोक्यात ठेवला पाहिजे. आता सरांनी सांगितलं, पुस्तक वाचल्याशिवाय मस्तक तंदुरुस्त होणार नाही, बरोबर का? मस्तक तंदुरुस्त करायचं असेल तर तुम्हाला फक्त आणि फक्त पुस्तक हाती घ्यावं लागणार आहे मित्रांनो, पुस्तक हाती घ्यावं लागणार आहे. आपल्याला शिक्षणाशिवाय पर्याय नाही. जोपर्यंत आपण शिक्षण घेणार नाही तोपर्यंत आपल्याला संघटन काय आहे कळणार नाही मित्रांनो. जोपर्यंत आपण शिक्षण घेणार नाही तोपर्यंत आपल्याला संघर्ष कोणाबरोबर करायचा हे पण आपल्याला कळणार नाही मित्रांनो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपलं शिक्षण जेमतेम पाचवी सातवी नंतर काहीतरी उद्योगाला व्यवसायाला लागायचं. बाबासाहेबांनी दुसरा मुद्दा सांगितला होता संघटित होण्याचा. आज आपल्याला सातवी आठवी शिक्षण झाल्याच्या नंतर संघटन काय असतं आपल्या बापाला माहित नाही, त्याच्यामुळे संघटनेशी आपलं काही घेणं देणं नाही. मातंग समाजासाठी सांगतोय, बौद्ध समाजासाठी नाही. कारण बौद्ध समाजानं शिक्षण पण घेतलं, संघटन पण आहे आणि संघर्ष कोणत्या ठिकाणी करायचा, कसा करायचा, केव्हा करायचा, याच्यासाठी त्यांना चॅलेंज नाही, चॅलेंज. पण मांगासाठी सांगतोय मी, मांगासाठी संघर्ष करायचा कुठेतरी आपल्या आपल्या ठिकाणी करायचा, 90 घ्यायची पुढं. आपला बघा सण कसे भारी भारी आहेत आपले, तुम्हाला माहिती आहे, कंदुरी, त्याला कोणा काय म्हणतात, अजून काही असे बरेच कंदुरी आहेत बघा. कंदुरीच्या ठिकाणी सांगतो तुम्हाला, एका जर मोहन कांबळेला जर आमंत्रण दिलं तर मोहन कांबळे साहेबांसोबत चार लोक येतात फ्री, एक साथ चार फ्री, बरोबर का सर? परंतु साठे जयंती असेल, आंबेडकर जयंती असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, चला जयंतीचा कार्यक्रम आहे, सभा आहे, कार्यक्रम बघायचा आहे, त्या ठिकाणी एकाला जर म्हणलं आमंत्रण दिलं तर ते तर नाही, पण चार लोक पण येत नाही. काय जायचं मध्ये येतात, बोंबलतात, जातात, बस, बाकी काय नाही. एका दिवसासाठी जयंती नाही साजरी करायची मित्रांनो. आज आपण एवढा इतिहास लिहिलेला आहे आपल्या बापांनी, तो इतिहास आपण पुस्तक आपण पान बघायला तयार नाही. आणि तुम्हाला सांगतो, शिक्षणाशिवाय पर्याय नाही मित्रांनो. आज या देशामध्ये काय चाललंय? भारत स्वतंत्र होऊन 79 वर्ष दिवस झाले सर, 79 दिवस वर्ष झाले तर मित्रांनो, तरी पण माझ्या समाजावर अन्याय अत्याचाराचं सत्र चालू आहे. दिनांक